पावसाळा सुरू होण्याच्या आतच मुंबईची तुंबई झाली. मग ते पावसाळ्यामध्ये आणखीन एक गोष्ट घडते. असं पावसाळी छत्र्या उगवतात बघा मशरूमसारख्या. आणि हे मशरूम म्हणजे काय, हे राजकीय कार्यकर्त्यांचे डिबेट्स आणि कॉमेंट्स आणि आरोप. मुंबई मेट्रोचं जे झालं, मेट्रो तीनचं, संजय राऊत म्हणाले एकनाथ कुठे, अर्बन मिनिस्टर कुठे? लगेच सोशल मीडियावर फोटो, कलकत्ता मेट्रो चोवीस वर्षात पाणी नाही गेलं आणि बघा असं झालं. मग लगेच आरोप की वीस वर्ष तुमच्याकडे होते, मा ठाकरेंकडे महापालिका होते, तुम्ही काय केलं? मग आदित्य ठाकरे जाऊन व्हिजिट करून आला. मग उद्धवने सांगितलं की आदेश देतो मी शिवसैनिकांना की रस्त्यावर उतरायला मदत दिलं जावं. त्याच्यावर चारशे पाचशे कॉमेंट्स आहेत खाली, ते ऐकवणार नाही तशा कॉमेंट्स आहेत, कारण शिवसैनिक राहिलेच कुठे? लोक म्हणाले तुम्हीच रस्त्यावर उतरा आता. हे झालं. मग डिबेट झाली, कोण कोणा जबाबदार आहे काय वगैरे वगैरे. मी मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. वीस वर्षापूर्वी सव्वीस सव्वीस जुलैला असंच घडलं होतं. उद्धवचा वाढदिवस होता तेव्हा. आणि आता जुलै अजून यायचा आहे. काय बदल झाला मग तुम्ही सांगा वीस वर्षात? काही झालं नाही. डॉक्टर मनमोहन सिंग येऊन गेले की मुंबईचं सिंगापूर करणार, सांग, काही झालं नाही. मुंबई हा खूप वेगळा विषय आहे when it comes to raining and weather, raining special. मुंबईचं नियोजन हे M M R D A, महापालिका, राज्य शासन या ज्या संस्था आहेत ना, यांच्या एक हजार टक्के अपेक्षेच्या कपॅसिटीच्या बाहेरचा विषय आहे. म्हणजे हे एक टक्का आहे तर प्रॉब्लेम एक हजार टक्के आहे. हे एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅनिंग करावं लागेल. त्याच्यात पन्नास लाख झोपड्या हटवाव्या लागतील. हे इतकं सोपं नाही आहे. नुसते ट्रॅफिकचे नियम करायचे, नुसतेच कायदे करायचे, तुंबलेलं पाणी काढायचं, नेहमीच रडगाणं आहे, नेहमीच रडगाणं आहे. आणि असंच चालणार आहे, कारण आपल्याला कोणताही विषय सिरियसली सोडवायचाच नाही. पण याच्यामध्ये काय झालं, आणखीन एक गोष्ट झाली ज्याचा माझ्या मेंदूवर परिणाम झाला. आता मी मुंबईच्या पावसात राहिलेलो आहे, मला मुंबईचा पाऊस काय माहिती आहे? मुंबईच्या पावसाबद्दल मी बरंच काही बोलू शकतो. एकदा तर मुंबईमध्ये मी तुफान पावसात कांदिवलीमध्ये ट्रॅफिकवाला खूप भिजला होता, तर मी माझ्या रेनकोटमध्ये राहून तिथे ट्रॅफिक कंट्रोल केली होती मी एक तास. पहिलाच पाऊस होता मुंबईत, दोन हजार बाराची गोष्ट आहे, पहिल्याच पावसात रेनकोटमध्ये. आता त्या काळात काय फोटो व्हिडिओ काढले नाही तेव्हा, पण मी पूर्ण ट्रॅफिक कंट्रोल केली. तर एनिवे, तर ते आपण सांगू, म्हणजे मुंबईच्या पावसाबद्दल आपल्याला बरंच बोलायचं आहे.
पण मग काय, एक दिवस झाला आणि त्याच्यात राणे उगवले. मला वाटलंच की राणे कुठे गेले पावसात. म्हणलं राणे आपले निवांत कांदी भजी खाऊन मस्त बसते बसले असतील. पण म्हणलं ज्या अर्थी उद्धव बोलला त्या अर्थी राणे येणारच. आणि राणेसाहेब आले. मग राणेने सांगितलं की एकनाथ कुठे गेला, एकनाथने तर तुम्हाला पोते भरून पैसे दिले मातोश्रीवर. म्हणजे राणे जेव्हा बोलतात ना तर ते समर्थन करता करता आणि आरोप करता करता सगळ्यांची इज्जत करतात. म्हणजे त्या एकनाथ शिंदेची पण इज्जत गेली आणि ते उद्धवचा तर काही प्रश्नच नाही. थैल्या भरून पोते भरून पैसे दिले मातोश्रीवर आणि तुझी लंडनला प्रॉपर्टी आहे आणि भाजपचा पूर आला तर सगळे वाहून जातील राज आणि उद्धव वगैरे. मग त्याच्यावर परत राऊतनी सुरू झाला सगळं काय. पण झालं काय माहिती का, राणे आणि उद्धवने ना मला फार त्रास दिलेला आहे. म्हणजे बाळासाहेबांच्यामुळे मी त्यांना झेललं, त्यात आम्ही उभंच केलं नसतं. मी तर उद्धवशी बोलायला तयार नव्हतो, बाळासाहेबांची इच्छा म्हणून त्यांना बोललो त्याशी. राणेला पण मी एकदाच भेटलो होतो. पण ते नंतर बाळासाहेब म्हणाले नाही तुम्ही आपल्याला शिवसेना वाचवायची, आणि बाळासाहेबांनी शिवसेना माझं हे पहिलं प्रेम आहे, त्यामुळे मी त्यांच्यासाठी ते. पण हे इतका वात आणला, ह्या लोकांनी इतकं नुकसान केलं आहे माझं आणि इतका त्रास दिलेला आहे. खरं दोघं जर आले ना माझ्यासमोर हे पायच पडतील. ते काय आता बाळासाहेबांच्यामुळे खूप लोकांनी यांना आता झेललंय, समजून घेतलंय, तर ते काय जाऊ द्या, जे झालं झालं. आपण आपल्या हिंदू हृदय सम्राटाच्या प्रेमापोटी केलेलं आहे. आणि स्वामीजींनी सांगितलं होतं की शिवसेनेला आपल्याला वाचवायचं आहे, बाळासाहेबांना आपल्याला सपोर्ट करायचा आहे. मी काय मदत केली काय नाही, मी काय उपकाराची भाषा करत नाही. पण काल काय झालं, उद्धवचं मी बोलणं ऐकलं, राणेचं बोलणं ऐकलं, राऊतचं ऐकलं आणि मला एकदम असं जांभायला लागलं. मला हे कळेना की उद्धव बोलायला लागला की जांभई येते, राणे बोलायला लागला की जांभई येते. मला असं वाटलं आपलं झोप आली असेल, म्हटलं आपण दुसरी बातमी बघू. तर दुसऱ्या बातम्या मग तेव्हा जांभई नाही आली. मला वाटलं आश्चर्य वाटलं, म्हणलं असं कसं काय. मी परत राणेचा उद्धवचा व्हिडिओकडे गेलो, मला परत जांभई आली. तर खूप वर्षापूर्वी मला ना एक गोष्ट सांगितली होती, कदाचित तुम्ही ऐकली असेल, की कोकणातला माणूस माणूस कसा भांडकुदळ असतो वगैरे असे. आता प्रत्येकाचे असे स्टिरियोटाईप झालेले असतात की मराठवाड्याचे लोक असे आहेत, मुंबईचे लोक असे आहेत, पुण्याचे असे आहेत वगैरे वगैरे. तर त्यामुळे इथं काय झालं की राम, लक्ष्मण, सीता हे कोकणात पोचले, खाली दक्षिणेकडे जाताना. आणि जसं कोकणात पोचला तर लक्ष्मण रामाशी भांडायला लागला. तर सीतेला फार आश्चर्य वाटलं की एवढा निष्ठावान आपला धीर आणि राम रामाचा लहान भाऊ असं कधी वागला नाही, बोलला नाही, असं कसं काय झालं. तर राम सीतेला म्हणाला की तू काही विचार नको करू, तू फक्त इथली जी माती आहे ना ती काही कापडात किंवा पत्रात अशी बांधून घे एखाद्याच्या पानामध्ये, तुला नंतर सांगतो.
आणि मग हे लोक कोकण सोडून पुढे निघून जातात. मग परत लक्ष्मण नीट वागायला लागतो एकदम श्रद्धेने निष्ठेने वगैरे. परत सीतेला आश्चर्य वाटतं की असं कसं आपले भाऊजी आपले दीर असे कसं काय वागताय. मग राम सांगतो की बाबा सीतेला की तिची माती आपण आणली होती ना, तिथे खाली टाक, कोकणातली माती, ती माती टाकल्यानंतर सांगतो राम लक्ष्मण ह्याच्यावर उभा राहा. परत लक्ष्मण लक्ष्मण बिघडतो, भांडायला लागतो की तू असंच केलं तसंच केलं, तू ऐकतच नाही वगैरे मग सगळं. तर मग राम सांगतो सीतेला की हा लक्ष्मणाचा दोष नाही, हा या मातीचा दोष आहे. या मातीमध्ये भांडकुदळपणा प्रत्येक मातीचा गुण असतो. आता थोडक्यात ज्यांना समजून घ्यायचं समजून घ्या. पण काय झालं माहिती का, माझ्या ब्रेनला मी स्टडी केलं आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं, माझ्याकडे मोबाईल ॲप आहे, हाय टेक्नॉलॉजी आहे, तर ते म्हणजे ऑनलाईन सगळी आहे. आता माझ्याकडे सगळं बाकी सगळं गेलं माझं, काय वस्तू वस्तू सगळं, मला काय फरक पडत नाही. माइंड पॉवर देवाने दिला आशीर्वाद आहे, शक्ती गुरुचा आशीर्वाद आहे. काय जो तेव्हा आपल्याला बोलवेल तेव्हा आपल्याला वरती जायचं. झालं काय माहिती का, सो उद्धव आणि राणे बोलायला लागले की मला थर्टी पर्सेंट ऑक्सिजन कमी होतो, ग्लुकोज आणि ऑक्सिजन एकदम ड्रॉप, म्हणजे एअर ड्रॉप, एकदम विमान कसं दहा हजार फुटांनी खाली येतं ना. तर मला लक्षात आलं की हे दोघं आले समोर, म्हणजे या दोघांचा माझ्या मेंदूवर इतका सूक्ष्म परिणाम झालेला आहे, राणे आणि उद्धवचा, की ते बोलायला लागले की माझा थर्टी पर्सेंट ऑक्सिजन कमी होतो, ग्लुकोज कमी होतो ब्रेनचा. तर माझा राणे आणि उद्धवला म्हणणं आहे की तुम्ही असं नका करू, ऑलरेडी तुम्ही माझ्या मेंदूवर परिणाम केलेला आहे, आता तुमचा माझा संबंध नाही, मी दूर आहे, काही भेटीगाठी नाही, मी तुमच्या कचाट्यातून सुटलोय क बरोबर आहे. पण तरी पण तुम्ही आता अशा गोष्टी करताना मला मग आता मी काय करणार, आता यूट्यूबवर तुम्ही दिसताच. मग माझं म्हणणं असं आहे की आता राणे आणि उद्धव दोघांना माझं एक विनंती हात जोडून की आता तरी माझ्या मेंदूवर परिणाम करू नका प्लीज. आता काल माझा थर्टी पर्सेंट ग्लुकोज ऑक्सिजन तीन वेळा कमी जास्त झाला, मला ब्रिदिंग करून परत मला बॅलन्स करावं लागलं. तर राणे उद्धवला माझं असं म्हणणं आहे की तुम्ही मीडियासमोर दोघं येऊ नका, तुम्ही एकमेकांना फोन करा, मोबाईल करा, तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे. उद्धवने राणेला मोबाईल केला होता की तुम्हाला दोन मुलं आहे, मला दोन मुलं वगैरे वगैरे, तर दोघांचं कम्युनिकेशन आहे, याने याला जेलमध्ये टाकलेलं आहे, हा याला लंडनला पळून लावणार आहे वगैरे सगळं चालू आहे. माझं म्हणणं आहे राणेच्या कुटुंबाने उद्धव कुटुंबाने एकमेकांचे नंबर ठेवावे, एकमेकांना शिव्या घालाव्या. कॉन्टॅक्ट किंवा व्हिडिओ कॉल करून घ्यायचं असेल किंवा कॉन कॉल करायचं असेल तर मिलिंद नार्वेकर करू शकतो ते मॅनेज. मला नका त्रास देऊ तुम्ही, लोकांना पण त्रास नका देऊ प्लीज. ते कोकणातल्या मा मा मातीमध्ये काय आपल्याला माहिती आहे आणि उद्धव काय मला माहिती आहे, फार वाद आणल्या दोघांनी मला. माझी दोघांना हात जोडून विनंती की साहेब तुम्ही दोघं एकमेकांचं काय असेल ना तुम्ही ऑनलाईन तिकडे भांडा, खाजगी झूम कॉल करा, एकमेकांना शिव्या घाला. पण संजय राऊत, राणे, आदित्य, उद्धव हे सगळ्या लोकांना माझं एकच म्हणणं आहे की बाबा रे तुम्ही कृपा करा आता प्लीज, तुम्ही खूप लोकांची सेवा केली काय झालं, पण माझ्या मेंदूवर नका परिणाम करू. आणि मला हेही कळलं आहे की माझ्याच नाही तर अनेकांच्या मेंदूवर परिणाम होतो. किती लोकांची ग्लुकोज ऑक्सिजन कमी होत असेल, कितीचा हार्ट बीपी वाढत असेल, नका करू असं तुम्ही नका करू, लोकांचे तळतळ नका घेऊ रे, नका घेऊ.
हं? तुम्ही एकमेकांना काय शिव्या घालायचे, खाजगीत घाला, मातोश्रीवर जा, राणेंच्या बंगल्यावर जा, जुहूला जवळच आहे बांद्रा जुहू. हं? जे काय करायचं खाजगीत करा, जाहीर नका. नाही तर मग लंडनला जाऊन भांडा तिकडे, ठीक आहे. पण एवढं नका करू प्लीज. धन्यवाद.